नमस्कार, Vichar Lahari News twenty फोरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. रुपाली गोवर्धन खांडेकर यांना समता सैनिक दल अकोला बटालियनकडून शेवटची मानवंदना. जिल्हा अकोला, ग्राम पाळसोबडे या गावातील कुमारी रुपाली गोवर्धन खांडेकर यांना रात्रीच्या झोपेत असताना सर्पदंश झाला. तिच्यावर अकोला जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असताना दुर्दैवी मृत्यू झाला. आंबेडकर चळवळीची जाण असलेली सैनिक मुलगी आज समाजातून हरवलेली आहे. रुपालीला सुरुवातीपासूनच आंबेडकर चळवळीची आवड होती व प्रत्येक महापुरुषांची जयंती ती साजरी करत असे. मुलामुलींना धम्माची आवड निर्माण व्हावी यासाठी ती नेहमी सतत प्रयत्न करत असे. बुद्धविहारामध्ये जाऊन धम्माची वंदना घेणे, प्रत्येक कार्यक्रमाला स्वप्नपूर्तीने कार्यक्रमाची तयारी करणे, इतरांमध्ये धम्माची ऊर्जा कशी निर्माण होईल याकडे ती खास लक्ष देऊन समाजकार्य करायची. आईवडिलांची लाडकी असलेली रुपाली आज अकोला समता सैनिक दल बटालियनमध्ये सहभागी होऊन राजगृहाची सेवा व समाजाची सेवा करत असे. चळवळीला आपलेही योगदान असावे हा संकल्प घेऊन गाव तिथे शाखा आणि घर तिथे सैनिक हा उपक्रम राबवण्यास तिने सुरुवात केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संस्थेमध्ये आयुष्यभर कार्य करायचे हा तिचा संकल्प आणि ध्येय होते. अखेर शेवटी पाळसोबडे या गावावर काळाने घात घातला. रुपाली ताईच्या जाण्याने संपूर्ण गावामध्ये आणि परिसरामध्ये शोककळा पसरली. भारतीय बौद्ध महासभा अकोला व समता सैनिक दल अकोला यांच्याकडून रुपाली ताईला शेवटची मानवंदना देण्यात आली.
General salute! सलामी दो। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। तो एक मिनट के लिए सैनिक अपना अपना गर्दन नीचे करेंगे।